भाऊ शेकोटी, परत आईस्क्रीम भाऊच्या होय. संध्याकाळी आईस्क्रीम खातात का? थंडी पण असते.
गरम करून खाऊ.
चमचा आहे.
गरम करून खा.
का तो
वर धरा काय.
चम्मच नाही वाटत. दे त्यांना, आपण खाऊ.
जा. ह्याच का राहतो पण हा दरवेळेस?
दरवर्षी माझा पाचका होत.
ओ वल्ल टाकू टाकू की.
भेटतंय ती.
कशी आहे खा आईस्क्रीम.
बन.
हा बरं.
आपण याचं टाकू टाकू काय?
काका.
येऊ. अरे बक्का सुरा हळूहळू का हं? नुसतं असतं हे तर हं? अरे खा की काय.
खाते ना.
मला दे की. दे की.
तो तर संपवून बी टाकलेला आहे.
धर.
थांब.
एकच दे.
तुझं तुझं खा की.
नाही. स्वतःच कधीच खायचं नसतं. गरम पाणी आहे का? गरम पाणी आहे का? झालं आपलं क्लिप निघली.
आम्ही खातोय.
मित्रांनो, हे चिकन.
ते आम्ही खातोय.
एक नंबर.
भाजी. हम्म.
काय माझं का?
ये ना तू कर बघ, मला व्हिडिओ तर बघू कसं.
मला येत नाही, त्यांना करावं असं.
इथे यायचं आहे, हे रेडी रेडी वन टू फिरायचं. तर वॉकिंगसाठी कुठे चाललोय गावामध्ये?
हा.
वाडा बघायला.
बघायला.
अच्छा, त्या वाड्यामध्ये हिला बुलबुल करून टाकतो.
मी घाबरत नाही.
अच्छा, हमको सिखा रिया है.
प्लॅनिंग फिक्स आहे आपला.
तलवार कुठे आहे?
तलवार तलवार शे तर गो काठी मोडून प- भरलं नाही का तो पोट?
त्याला गायब करायची. काटेन काय होत?
लय लागलंय त्याला.
असं रॉड रॉड मुळे तुम्ही असं.
चल चल, बैलगाडी मस्त आहे. चला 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 चला, पुढे चला, चलो.
चलो चलो काय
हो, कुत्रा आलं बघ. दोन कुत्रे पुढे सोडलेत मी ऑलरेडी.
बैल एवढी मोठी बैल आहे ती.
हा ना. <laughs> ऐ,
ना माशीला भारी बसून जाते रहो.
टॉर्च घेऊन कसे फिरतो बघा.
कुठं चाललाय आपण? कुठं चाललाय आपण? आपल्या मागं पुत या बघा कसे निघाले बघा. ए, ऐका ना, तुम्ही काय व्हा, मी हिला सोडून आलो वांदा.
अरे बापरा, चला ते दोघं कुठं गेले? ते घाबरवणार आहे.
जावा जावा जावा. होय. हो.
माहित होतं यांना.
मीच घाबरलो.
चल पुढे आपण.
काय होते? चालत जायचं काय? काय होत?
आई गवतच होत
साप होता साप.
साप होता साप, कोबरा. आले
I love you. काय झालं? अरे, यांची सगळ्यांची मजा झाली. हम किससे डरते नहीं.
शिवबाचे मावळे आम्ही.
अरे, पण काय झालं मला कळलंच नाही. उड
चालत होते, अचानक गवत आलं पायात.
गवत
हातात नव्हतं घ्यायच्या, ते खाली टाकलं होतं.
हा ना.
आयला गवतानी एवढ्या उड्या मारल्यात.
बाई, बघून चालू बाबा, भीती वाटायली.
तुम्हाला जर तुम्हाला तुम्हाला जर साप दिसला काय करता? दोन दोन
घाबरते जास्त सगळे.
दोन दोन किलोमीटर तुम्ही पळत जासान राव.
वहिनींपेक्षा जास्त घाबरते मी.
हिला सोडलं होतं एकदा, माझ्या आलती प्री वेडिंगला. होय होय, ह्यांचा ह्यांचा डिस्को कार्यक्रम चालू आहे.
चल.
असं वाटायला आमच्या गावाकडे आलो.
तुमच्या गावाकडे आलाय? तुमच्या गावाला असंच आहे का?
हा, गावात गेल्यावर, घरापाशी नाही, गावात गेल्यावर.
काय काय?
हा, तुम्हाला नाही रे फोनवर बोल.
हा हा पुराणा वाडा,
लिहिलेलं आहे त्याच्या आता. आपण एकदा असतो त्याच्यावरती आता.
पुरातनकालीन. श्रीक्या बसला का? घुसलं. हळूच आहे, हळूच आहे. हाय हो इथे सगळे.
मग
मग इथं कोण राहते?
हम्म.
राहतच ना.
गवतीची आहे का रे?
हम्म, गवतीच आहे. खासच पाणी टाकून शिजवू तुला.
इथं आतमध्ये ना ते भुयारी मी म्हटलं ना तुम्हाला.
कुठं?
आता ते दाखवतात नाही.
हा इथं इथं ना
हा.
हम्म.
कोणाला?
भुयार भुयार. ए, पण त्या
हा का?
हो, बरे.
हा? एकटेच आहे काय? बाई आहे का?
बाई आहे.
आहे का? अवे.
नाही.
काय? बसा, जेवा की, बसा बसा.
लयच जुना आहे, एकदम जुन्या टाईप
नाही चालू असतो, या ना आतमध्ये.
या या, बघा बघा.
आहे.
वॉशरूम बघा काय.
वॉशरूम मोठं आहे.
पाहुणे.
पाहुणे आहेत ना.
त्यांना दाखवायला आलो. थांबा ना. बस बस.
मग आपण तिकडे गेलतो तो. हम्म.
हम्म. इकडे.
बघा, घेतली का तुम्ही?
हा घेतो.
सगळ्यांनी घेतली.
हा, घेतली.
घेतली.
तुम्ही बरे आहेत ना?
हो, बरोबर.
हा.
काय करायचं, बाबा आता असते म्हणजे ह्याला.
हा ना, बाबा असते म्हणजे ह्यांना सगळ्यांना सांगितलं असतं.
हो. सगळ्यांनी घेतली का?
घेतली घेतली.
बघ ना कसलं मोठं बनवलं.
आहे तिथं मंदिरामध्ये लिहिलेले पाटी.
हाय, पण बाबा असते ते वेगळंच असतं ना.
बाबा वेगळंच असत.
त्याने आता आपल्याला सगळं सांगितलं असतं.
मस्त आहे एकदम नाही का?
काय करायचं?
हे कसलं बनवलंय?
बाबा गेले तर आता पहिल्यांदा आले तेवढी.
हा,
मी पण पहिल्यांदाच आले.
ते पहिल्यांदा बाबा गेले.
पुरातनकालीन हंडे.
हम्म.
कसलं इथं
धान्य ठेवलं.
धान्यासाठी.
बत्ते.
डेरा आहे ना, काय नाही.
हा, अरे अरे सगळं भरलेलं असतं.
डेरा आहे, डेरा.
तिथं आहे ना आजी आतमध्ये, तंबू पण आहे आतमध्ये मोठा.
बघ ना म्हणजे काय.
ना चप्पल काढ. हम्म. खुर्ची.
सकाळी चालू असतं अजून छान.
जुना आहे एकदम.
त्यांचं शूटिंग
मस्त एकदम.
बेड बघा
हा ना, हे जुना बेड आहे. पहिले असेच होते रॉ. दणकट आहे अजून मस्त. दणकट आहे सारखी आहे.
मग काय उकळ उकळ
काय आहे? हम्म.
नाही, उखळ नाहीये,
नाहीये ते.
ते सरळ असतं ना.
हे वेगळं आहे काहीतरी म्हणतात ते.
वेगळं आहे.
मोठं आहे ना
हा.
ते हंडे आहेत. हंडे सगळे जुने जुने आहेत हा.
हम्म, झोका.
ते काय आणत
हे पण छान आहे.
घर मोडणार नाही पण तू मोडशील.
हे आतलं पण छान आहे.
काय?
<laughs>
आतमध्ये
काय?
जुन्या काळात असला
हा स्लॅब.
बल्ब होतं का?
ह्याच्या ह्याच्यावर काहीतरी असेल ना वर?
कौल वगैरे काय आहे ना, हे काही कौलच आहे ते.
नाही नाही, ह्याच्यावर काहीतरी ठेवलं, पोटमाळा टाईप झालं ना.
पोटमाळा. हा, पोटमाळा.
हा, तसेच होते दादाच.
आधीचे देऊळ होते काय देऊळ इकडे
शिवशंभो शिवशंकर
देऊळ काय म्हणतात देऊळ?
देवर.
फोटो
नाही, देऊळ. हा, देऊळच म्हणतात देऊळ.
पहिल्या घंटीचं कंपन आणि आत्ताच्या घंट्या कशा वाजतात
आताची घंटी ती बघा ना ते किती.
फरक लय बघ ना.
मोठे आहे ना, आवाज
तेवढं ते पितळी बनवलेले आहे.
काय? त्या दिवशी टाकलेले तरी काय काय इथं बघा, माहिती होती वाड्याची.
खाली पिंट आहे ना? पिंट आहे.
हम्म. तोरणा आणि कुठला आहे किल्ला इकडं?
राजपुरा.
राजगड.
सिंहगड तीन लाईन.
तर पुण्यापासून जवळ आहे खामगाव, छत्र खामगाव येथे.
अन्नछत्रातील अन्न ग्रहण करेल. पुढे राजवाडा या
घराची किल्ली.
लॉक केलंय. तिथं कोण नाही आता.
कोयंडा खोला,
नाही.
मग
कोयंडा असतो कोयंडा इथं.
हम्म.
काय खायला घेतलं मला?
दिसायचं का?
हे होय
तुम्हाला गोळी घेतली ओमीची,
ओमी.
होय वा बेटा.
ऍसिडिटी होते ना.
चला तर हे यांचं पुरातन कालचं घर, जुने इथंच राहत होते ना, बालपण इथंच गेले तुमचं.
अजून पण राहतो की अजून.
राहता इथं?
इकडं गिरण आहे, पिठाची गिरण आहे, तिकडं भात गिरण आहे.
मित्रांनो ज्याला ज्याला कांदे पाय उचलून घेऊन जायचं.
हा काय म्हणले? काय असते
हे कांदे इथं हा लावलेले असतात कांदे नाही का
आपण आता पीठ टाकले आणि त्याच्यावर ते व्हाईट होईल ना, छोटं छोटं.
देवाचं
मित्रांनो. चला
बरं आहे इथं.
भारी
घर आहे इथं, कोण राहत नाही ना तरी पण सगळे
सगळे. कोण राहतं मग इथं? कोण नाही?
कोण राहत इथं?
आ?
कोण राहतं?
आम्ही राहतो की कधी कधी, म्हणजे गावात काही कार्यक्रम वगैरे असेल की. आता जास्त दिवस राहिलो नाही ना त्याच्यामुळं.
तसं कोणच राहत नाही. मग सगळं क्लीन कसं काय?
तरी असं चालू साफसफाई करत राहायचं.
हा बघ अशी साफसफाई लागते, लक्ष दे.
तरी खूप दिवस झाले.
सगळे. श्रीकांत राहतो का इथं?
ओके.
ओके पप्पाला सांग.
एकटा कसा राहतो?
कुठली? हे तुम्ही वाटतंय बरोबर का?
कांदा
हा तेच तेच.
हा
आता जाऊ, आता जाऊ.
हे कैसे होत है भाई? <laughs> हा
नाम.
ठीक आहे. अय ग,
म्हणजे पावडर जास्त झाली का काय झालं मला काय नाही.
गॅदरिंग होत तेव्हा काहीतरी.
हे सदा दाखवणार आहे गावाला गेलो. पप्पा मम्मी जुना फोटो आहे.
मम्मी पप्पा. हम्म. हे आधीचे जास्त.
हा त्यावेळेस असे फोटो असायचे.
हम्म.
चला
पीओपी केलं.
पीओपी चल पडन डोक्यात बिक्यात चल.
आतले हरवलं ना.
मी शांतच आहे.
हे शांत आहे का?
हा विचार.
हो शांत नाही तो, शांत शांत म्हणून म्हणून जसं दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. होय थांब थांब.
नाही ना, फसत ना खरं.
हा काय?
ते मला म्हणला की आपण मागून जाऊ, त्यांना जाऊ दे पुढं.
हा हा आणि ह्यो आले पुढे त्याला ठेवलंय बा. म्याव करते ते, मागच म्याव करते. कसं करते? यो यो
घ्यायला गेलतो.
अरे पण तुझा पचका कोणी केला?
तुम्ही वाटे बघत आता कसं येतोय कसं येतोय.
नाही नाही, पण तू का मागं थांबला होता काय?
ए काय चाललंय तिकडे
काय नियोजन
भाऊ? काय नियोजन? आयुष्यपत ए खतरनाक भाऊ. हे पण आहे का इथं?
कसे?
सगळे गोष्टी.
भाई क्या है?
ये चिकन तंदूरी है सर.
चिकन तंदूरी.
हम्म रान
भाई इतने ठंडे में चिकन तंदूरी आप खाने को दे रहे हैं. जीभ लपलपाई हमारी, इसकी तो मुंह से बाहर आ गई.
वेट करतोय, वेट करतोय त्यासाठी.
तो ते साठले.
<laughs> इसकी तो जीभ ही छूट गई. मस्त आहे चिकन तंदूर भाव. विषय नाही. हा डायनिंग हॉल आहे, एवढा मोठा हॉल आहे भाऊ. इथं लग्न होईन श्रीक्या तुझं. करू की बुक बुक करून ठेव.
होईल का पण? होईल ना? होईल ना?
हे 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 बोलले टेस्टी टेस्टी जेवण आहे. केस केस हाय हम्म. कसं का कसं मस्त आहे भाऊ. आताच पाणी सुटले माझ्याकडे बघून, एक नंबर वाटते.
हो हो, थांबा थांबा. तुमच्या दोघांचं काढतो आम्ही. हा खावा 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 खावा.
हो काय, हो का, हो काय,
भाजायला पाहिजे ना.
हो मस्त आहे.
भारी आहे.
हो मग
भारी आहे, एकदम भारी आहे.
एक नंबर, एक नंबर आवडला.
का रे? मला मला
हम्म? तुला शेवगी शेंग केली मग तुला लागत आहे खायला.
शेवग्या शेंगा ना मला आवडत.
ए काय हातबीत घाल नको त्यात.
क्या राव, एकटे एकटे रे मोठा
तर मित्रांनो आता बिर्याणी आलेली मस्तपैकी. वाडा
चम्मच.
काय
त्याला मोठा चमच.
एवढा
घ्यायसाठी येतो.
हा
अरे ते घेण्यासाठी काय म्हणे.
असं आहे का? माहितच नाही.
होय अरे काय का थोडीच दे रे त्याला, पोटात दुखतंय परत.
बस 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 बस.
<laughs> बस बस म्हणते पडतंय त्याच्या आईचं. हम्म.
पोरगी पोरगी पण लय वडते, बारकेच म्हणते लयच वडते.
कुठलं वडती?
चिकन.
आई ग.
आहे गे चिकन. ठसका लागला काय? आठवण काढली काय कोणी?
बाहेर आहे ना, संपून टाकू.
संपलं माझं.
संपून टाक सगळं. किधर है भैया? भैया भैया कुठे? अरे क्या यार, मेरे को दो दिन से खाना नहीं जा रहा था, ये पहले देना चाहिए था ना बिरयानी.
भैया तिकडे गेले रूमला.
आज खाना गया जरा पेट भर. एक नंबर बिरयानी बनाया तुमने. बिरयानी एक नंबर था आपका यार. हाँ, एक नंबर लगा, टेस्ट वगैरह एक नंबर था. खाली पहले दिन देना चाहिए था, तीसरे दिन दे दिया. बहुत सीरियस हो गए. <laughs> हे बघा, अभी भी उंगली चाट रहा है वो.
लिंब लिंब कसं खाते होते जनावर.
है ना, पिळू पिळू खाते.
हा, नुसती लिंबच खाते.
तुला आवडली का?
एक नंबर.
एक नंबर.
चकास.
भैया इसको काम पे रख लो, बहुत टेस्ट पसंद आया इसको. <laughs> हे बघा कसं खाते मुंगळेवानी. टुकू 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 तासभर झालंय तेवढंच खाते. हा, अरे उंदीर तरी बरा तुझ्यापेक्षा. स्वीट खायचंय का? एक दोनच वाटी. माझी आवडती फेवरेट डिश आलेली आहे गुलाबजामुन.
आज इकडे घे.
<laughs> काय घे इकडं? लांब लांब पाच फूट लांब राहायचं.
फोन अडवतोय आपण.
थांबा मी खातो वा पहिलं.
माझ्याकडे यायचं होतं का?
हम्म.
चमचा.
उचल उचल उचल.
ना आता हात घालतील रे.
ये घे. अरे थांबा, नुसतं खायचं असं, असं नुसतं खायचं, असं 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 नुसतं खायचं.
बाय ए ए. इकडे खावं.
<laughs>